Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
नेतृत्व गणेश भाऊ थिगळे यांनी वरुडे, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे संत बाळूमामा यांचा तळाला भेट देऊन दैविक शक्ती बाळूमामाचे दर्शन घेतले. यावेळी लाईव्ह महाराष्ट्र टीव्ही न्यूजला मुलाखत दिली. त्यावेळी माणिकराव टाकळकर, गुलाबराव टाकळकर, शिवाजी अरबूज, माजी सरपंच आनंदा पाचरणे, वेदांत ढमाले, विश्वनाथ लांडे व कार्यकर्ते भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
जय महाराष्ट्र. साहेब, पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभव संपन्न तालुका म्हणजे हा खेड तालुका आहे. ही शूरांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे. या ठिकाणी तुमचं जबरदस्त कर्तृत्व आहे, उत्तम नेतृत्व आहे आणि आज तुम्ही वरुडे या नगरीमध्ये वेलनदीच्या तीरामध्ये हिरवा शालू नेसून उभे असलेल्या त्रिसंगम स्थळावरती आज तुम्ही म्हणजे संत बाळूमामांच्या पालखीसाठी आणि त्यांच्या तळाला भेट देण्यासाठी आलेला आहात, तर त्या अनुषंगाने आपल्या मनाला काय वाटलेलं आहे?
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आणि ज्यांच्या कपाळी भंडारा ते आपले खंडोबाराया आणि त्यांचे असीम भक्त संत बाळूमामा आज आपल्या खेड तालुक्यात त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि विशेष करून आपल्या पूर्व भागातील वरुडे गावी आज कालपासून ते ह्या ठिकाणी मुक्कामी आहेत आणि त्यानिमित्त आज ह्या ठिकाणी दर्शनाला आलो आणि बाळूमामांचं या ठिकाणी दर्शन घेतलं. मनाला खूप आनंद आणि प्रसन्न वाटलं.
आनंद असा. साहेब, ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक परिवर्तनाचे विद्येचे माहेरघर असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभव संपन्न तालुका म्हणजे हा खेड तालुका आहे. या तालुक्यामध्ये आज श्री क्षेत्र खंडेरायाचं पदस्पर्शाने पुण्य झालेलं एक गाव आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांची पदस्पर्शाने पुण्य झालेली मायभूमी आहे आणि या ठिकाणी कपाळाला भंडारा लावून तुम्ही संत बाळूमामांच्या दर्शनासाठी आलेला आहात. परंतु आता काय झालेलं आहे की तुम्ही एक राजकीय म्हणजे तुम्ही नेता नव्हे, कार्यकर्ता आणि थिगळे भाऊ तुम्ही सर्वण करता, तर सामाजिक धार्मिक कार्य करून आज तुम्ही काय केलेलं आहे की आता येणाऱ्या इलेक्शनचं स्थानिक सर्व ज्या संस्था आहे आणि त्या अनुषंगाने आता बिगुल वाजले रे वाजले म्हणून सर्वांचं लक्ष या खेड तालुक्याच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्याला काय म्हणावं असं वाटतंय?
आजपर्यंत आपण असंख्य लोकांना या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी निवडून दिलं. निवडून गेल्यानंतर सर्वसामान्यांचे प्रश्न अडीअडचणी ह्या तशाच राहून जातात. मी एक हाडाचा कार्यकर्ता आणि सर्वसामान्य माणसांसाठी कायम झटणारा एक व्यक्ती आहे. राजीवनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून वीस वर्ष मी समाजाची आणि विशेष करून आपल्या गोरगरीब आणि सर्वसामान्य माणसांना कसा न्याय देता येईल यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि भावी ज्या आता इलेक्शन होऊ घातलेल्या आहेत त्या जिल्हा परिषदसाठी मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी उभा राहणार आहे. आणि पद येत असतात आणि जात असतात, पण त्या पदाला आणि विशेष करून सर्वसामान्य माणसाला न्याय कसा देता येईल यासाठी मी कायम प्रयत्नशील राहणार आहे. आणि त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल. आणि मला विश्वास आहे की सर्वसामान्य जनता ज्यांनी मला गेली वीस वर्ष राजीवनगर सहकारी बँकेवर निर्विवाद निवडून दिलं, त्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं नक्कीच मला ह्या ठिकाणी यश मिळेल. आणि मी या ठिकाणी संत बाळूमामांची शपथ घेऊन सांगतो की मी कायम सर्वसामान्य आणि शेतकरी बांधवांसाठी दिवस रात्र त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करेल, अशी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.
भाऊसाहेब, समस्या किती असू द्या गंभीर, पण गणेश भाऊ तुम्ही आता पाठीशी लोकांच्या खंबीर. आता इलेक्शन होत जातात, इलेक्शन येत जातात, परंतु आज तुम्ही सहकारी बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्य तळागाळातील लोकांना सभासद करण्याचं काम आणि कृषीप्रधान देशातल्या काळ्याच्या सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहण्याचं काम केलेलं आहे.
इलेक्शन येतील जातील
आणि आता होऊ घातलेल्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आज तुम्ही एक खडबडून म्हणजे किती असल्या खडतर प्रवास त्याची तुम्हाला पर्वा नाही आणि तुमचं तुम्ही पुढलं पाऊल टाकलं, तुम्ही मागं वळून पण पाहणार नाही.
आणि करत राहणार.
आणि त्या अनुषंगाने आता पूर्व पश्चिम दक्षिण उत्तरेमध्ये तुम्ही जो कंबर कसून उंबरठ्यावरती उभे राहिला तर तुमची पाऊल वाट खुणा कशा असणार आहेत?
माझी ही लढत फक्त सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आहे. मला पदाची अजिबात अपेक्षा नाही. पद येत असतात, जात असतात, पण त्यानंतर सर्वसामान्य माणसाने गणेश थिगळे किंवा झेडपी म्हणून न बोलता एक सर्वसामान्य माणसातील माणूस आणि गणेश भाऊ थिगळे असं बोललं तर मला खूप आनंद होईल. आणि त्यासाठी मी कोणत्याही प्रकारचं काही करावं लागलं तरी सर्वसामान्यांसाठी जीवाचं रान दिवस रात्र त्यांसाठीच काम करणार आहे, अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आताच गणेश भाऊंनी सांगितलेलं आहे, गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धितम यत्र भगुणम चरणपक्ष पोलनम देवचन विधी संत गोपलनम गणपी नामपी संग्रहण कलाचितिया. आज आपण या देवळी या रावळी बाळूमामांच्या चरणी लीन होण्यासाठी आलेला आहेत. ही संतांची भूमी आहे, मंतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये तुम्ही कंपाळाला काय केलेलं आहे, भंडार लावलेला आहे. आणि हा भंडार असाच उधळत राहावा आणि बाळूमामाच्या नावाने हे चांग भले व्हावा या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आहे. समस्या किती असते गंभीर, गणेश भाऊ ही जनता तुमच्या पाठीमागे शंभर टक्के राहणार आहे खंबीर. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, Maharashtra live T V.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.